तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आत्ता करते लाडू करते. तर लाडू आता बेसन पीठ मी मळून घेते आणि त्या अगोदर मी एक गाणं म्हणते, तुम्हाला जर आवडलं तर मला नक्की सांगा गाणं. तर मी सांगितलं होतं की मला बेसन पिठाचे लाडू करायचे आहेत, तर मी म्हणजे असं शेव पाडून लाडू करते, कारण माहीला शेवचे लाडू भरपूर आवडतात, त्यामुळे मी शेव पाडूनच करते. तर आता मी लाडू करायला लागले. तसं तर काही नव्हतं बरं का डोक्यामध्ये, पण ह्यांनी घरी आलं होतं माहीच बाप्पा, मग त्यांना म्हणलं की मला <laughs> थोडंसं हे करता का, पिळून लागता का, तर ते म्हणले देतो. मग म्हणलं लगेच मळते पीठ, मग लगेच तयारीला लागले. आता एक छोटं गाणं म्हणते बघा पीठ मळत मळत. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझं काळमणी, सुखान राहू दे माझं काळमणी. परदेशी साहेब जाताच ग, आठवबाई मजला तो होतोच ग, न दिसता ग मला रात वाटे सुनी, न दिसता ग मला रात वाटे सुनी, सुखान राहू दे माझं काळमणी, सुखान राहू दे माझं काळमणी. साहेबबाई माझं ग विद्याधर, नाव तयांचं गाजे जगभर, माझ्या साईबाबानी जगी नाही कुणी, सुखान राहू दे माझं काळमणी, सुखान राहू दे माझं काळमणी. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझं काळमणी, सुखान राहू दे माझं काळमणी. तर तुम्हाला माझं गाणं कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि <laughs> बरं का, मी एवढी काही मोठीही नाही, मला जसं येतं तसं मी म्हणते, कारण की आवडतं सगळ्यांना मी गाणं म्हणलेलं व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये गाणं म्हणते. तर चला आता माझं सगळं पीठ बीट सगळं मळून झालेलं आहे आणि आता माहीच पप्पा मला शेवगा पिळून म्हणजे शेव पाडून देणार आहेत मला लाडूसाठी. तर माहीला म्हणत होते मी, माही कॅमेरा लाव, आणि माहीचं पप्पाचं चाललं होतं. आणि काल रविवार असल्यामुळं नाही का संध्याकाळी कार्यक्रम होता टीव्हीला स्टार प्रवाहावरती बरं का, गणेश उत्सवाचा कार्यक्रम होता आणि ती बघत बघत मग आम्ही लाडूची तयारी केली. कधी लाडू झाले ते पण समजलं नाही लवकर. आणि बघा आता मस्त अशी शेव पाडतात ती, त्यांना लय भारी शेव पाडायला येते, लय म्हणजे लय भारी पाडतात शेव त्यामुळं. आणि मी म्हणजे पहिली भीती वाटायची मला असं की बाबा आपण म्हणजे कधी मी लाडू पण केलं नाहीत, कधी नाही. बुंदी ही पाडली म्या, म्हणजे एकटीनेच पाडलं, एकटीनेच सगळं केलं आहे. तर त्यांनी बघा इथं आता शेवगा ह्याच्यातच धरला. तर बुंदी पण मी पाडायला शिकले, म्हणजे एकटीच करायचे बुंदीचं तर सगळं, पण हे शेवचं आपल्याला येत नाही. कारण की कसं आहे, शेवगा जर पिळायला असं लागले का नाही कढईमध्ये, तर ती कढई असे अंगावरती पालती व्हायचं भीती वाटते. कदाचित जर शेवगा त्याला लागला, कढईला टच झाला, तर ती कढई अशी गरम पाण्याची अंगावरती पालती होईन असं भीती वाटते मला. म्हणून मी ना ह्याच्या लय नादी लागत नाही तेलाच्या ह्याच्या, कारण की गेल्या वेळेस पण मला असं लई भाजलं होतं तोंडाला आणि ह्याला आणि सगळं भाजलं होतं, त्यामुळे मी नाही करत. पण आत्ता लाडू करायचे होते आणि माई म्हणली की मम्मी लाडू कर, कारण की तिला माईला आहे ना शेवचे जास्त सगळ्यात लाडू आवडतात. म्हणून मी प्रयत्न केले होतं पहिल्यांदा पण छान झालं. म्हणजे लाडूचं प्रयत्न केले तर मी, पण ती कधीच फसलं नाही तर माझं प्रत्येक वेळेला छानच झालं. माहीला आवडलं, विषय संपला. ज्याला खायच्यात त्याला आवडलं का नाही मग मला काही नाही वाटत, मग बाकीच्यांचं काही नसतंय आपल्याला. तर असं छानपैकी पीठ पण मळलं होतं मी, मस्त शेव अशी पडत होती त्याची, तुटत पण नव्हती काय नव्हती. <coughs> बंद. तर मग आमची तर बघा तयारी झाली आणि मस्त मी अशी हिक पण करते. तुम्हाला कसं वाटते <laughs> की हे करणं अवघड आहे का कसं आहे मला सांगा नक्की. आणि माझ्यासाठी कसं आहे तुम्ही सांगा कमेंटमध्ये, की मला म्हणजे तुम्ही विचार केलता का की मला हे काम पण जमू शकेल बाबा, ही लाडू ही बनवायचं. कारण की बायका म्हणजे असं नाही का म्हणतात चला बाबा आम्हाला लई लाडू बनवायच्यात, मला लई लाडू बनवायच्यात, असं म्हणजे त्याचं लई हे असते ते असते, म्हणजे असं त्याला दोन दोन माणसं लागतात. आता गावाकडं आमच्या तर तसंच आहे बरं का, बायका असं दोन दोन बाया बाया बायाच करतात आहे. पण माझं तसं नाही, माझं मी एकटीच करते. फक्त माहीच्या पप्पांची मदत आहे ना, ती शेव पिळायसाठीच घेत असते आणि बाकीचं पाक ही मीच करत असते. पाक मी जास्त लई तारी करत नाही, म्हणजे असा एक तारी ही त्याला तारच आली पाहिजे असला पाक मी करत नाही हां. मी आपला नॉर्मल पाक करत असते, म्हणजे साखर पाहिजे तेवढी घेते पण जास्तही होऊ देत नाही, म्हणजे असं पाक जास्त करू देत नाही मी. सो नॉर्मल हे करूनच टाकत असते. त्याने काय होतं आहे, लाडू आहे ना जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत मऊ राहतात लाडू आणि असं कडक होत नाही जास्त, आणि छान म्हाताऱ्या माणसांना पण खावावं असं होतात लाडू. तर मस्त असं मलासुद्धा इतकं भारी वाटलं संध्याकाळी छान की बाबा आपण असं घरातमध्ये कुठलं म्हणजे कुठलं काम म्हणा, घरातलं एक काम कुठलं तरी तुम्हाला सांगते मी जर केलं का नाही की बाबा भांडी घासायचं म्हणा, रॅकची सगळी भांडी घासल्यात मी त्या दिवशी, किंवा म्हणजे मी त्या दिवशी एखादी स्वच्छता केली, कुठला तरी एखादा कोपरा मी स्वच्छ केला आहे, मी असं घरामध्ये काहीतरी वेगळं बनवलं आहे, त्या दिवशी माझा आनंद वेगळाच असतो. मला त्या दिवशी लय म्हणजे लय भारी वाटतं आणि मी आनंदी असते त्या दिवशी. आणि मला <laughs> अशी कामं करताना तर माहीच्या पप्पांचं चाललं होतं मस्करी करायचं, ते शेव आहे का नाही असं शेवगा अंगावर अंगावर घेत होतं. माय त्यांचं काय पण काम असू द्या, त्यांना मस्करी सुचते. त्यांना म्हणत होते मस्करी करू नका, इथं तेल आहे कढई, मला भाज भिजल. तर त्यांचं स्वभावच तसला आहे, तर काय करायचं, काय काय याच्या स्वभावाला औषध नसतंय ना. तर तर इथं माझी दोन कामं होती, भरून पण द्यायचा आणि शेव पण काढायची. आणि माहीचं काम होतं चुरायचं आणि त्याच्या पप्पांचं काम होतं फक्त शेव पिळायची, एवढंच काम होतं त्यांना. आणि कढई मी लोखंडाच्या कढईतच सगळं म्हणजे तळणी मळणीचं जेवढं आहे ना तेवढं सगळं <laughs> एकाच कढईत करते, कारण की आहे का नाही दुसऱ्या कढई ना तेलकट झालेले लवकर निघतच नाही, म्हणून मी लोखंडी कढईतच करत असते. तर इथं बघा माहीनं शेव कशी चुरून चुरून बारीक केली, लय काम करते लय. आणि इथं माझं सगळं झालं आहे, आता शेवटचं राहिलं आहे शेवगा भरून द्यायचा. आणि झाला बघा व्हिडिओ स्टॉप. ही अशी बोंब होती माझ्या व्हिडिओची. तर बघा लाडू पण बांधून झाले आणि परत स्वयंपाक पण केला होता मी नंतरून. उशीर झाला होता, 9 वाजले होते एवढं सगळं करायलाच, कारण की मी 7 7:30 वाजता लाडू करायला बसले होते, तर 9 वाजले होते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझे लाडू कसे आहेत ते पण सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा. बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.